I P S बदलीनंतर वाद, अमरावतीचे साहेब आले पण बुलढाण्याचे एस पी महोदय खुर्ची सोडेनात. कोणत्या एस पी साहेबांचे ऐकावं आणि आता काय करावं हा मोठा पेच जिल्हा पोलीस प्रशासनातील पोलीस अधिकाऱ्यांसमोर येऊन पडला आहे. त्याचं कारणही तसंच आहे. आपल्या बदलीला स्थगिती मिळालेले एस पी विश्व पानसरे आज सकाळी साडेसात वाजता जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या केबिनमध्ये येऊन बसले आणि त्यांनी कार्यालयातील खुर्चीचा ताबा घेतला आणि विशेष म्हणजे त्याच खुर्चीवर बसून नवीन एस पी निलेश तांबे यांनी मध्यरात्री दोन वाजेपर्यंत पोलीस कर्मचाऱ्यांच्या बदल्या केल्या. तर निलेश तांबे आज सकाळी परेडसाठी दाखल झाले होते. इकडे मात्र सकाळीच एस पी विश्व पानसरे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात प्रवेश करून सगळ्यांना धक्का दिलाय. त्यामुळे एक फूल दोन माली किंवा एक खुर्ची दोन I P S साहेब अशी चर्चा बुलढाणा जिल्ह्यात रंगली आहे. I P S अधिकारी विश्वास पानसरे मागील चार ते पाच दिवसांपासून आजारीपणामुळे रजेवर होते. गृह विभागाने त्यांची बदली अमरावती या ठिकाणी करून त्यांच्या जागी तांबे यांची वर्णी लावली होती. परंतु आपल्यावर अन्याय झाल्याचं म्हणत एस पी पानसरे यांनी कॅटमध्ये प्रकरण दाखल केले होते. कॅटने पानसरे यांच्या बाजूने निकाल दिल्यामुळे काही तासात त्यांच्या बदलीला स्थगिती मिळाली आणि त्यामुळे बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून कोण कार्यभार सांभाळणार अशी चर्चा तेव्हापासून जिल्ह्यात सुरू झाली. कारण दुसरीकडे बदली होऊन इकडे आलेल्या निलेश तांबे यांनी रातोरात बुलढाणा गाठून बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक पदाची सूत्रे आपल्या हातात घेतली. विशेष म्हणजे त्यांनी मागील तीन ते चार दिवसांपासून कार्यभार स्वीकारत कामकाज सुरू केलंय. त्यामुळे पोलीस वर्तुळात आणि राजकीय नेते सर्वसामान्यांना प्रश्न पडला आहे की बुलढाणा जिल्ह्याचे एस पी नेमके कोण आहेत. हा प्रश्न जसा पोलीस प्रशासनाला पडलाय तसाच बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांना सुद्धा पडलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Buldhana.